ओके, सो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आपल्या म्युच्युअल फंडच्या या मराठी चॅनलवरती या आपल्या लाईव्ह सेशनमध्ये. ओके, सो आजच्या संपूर्ण सेशनमध्ये, आजच्या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण काय काय घेणार आहोत, शिकून घेणार आहोत, त्यावरती एकदा लक्ष टाकूया. हा एक स्पेशल सेशन आहे आणि यामध्ये मी तुम्हाला प्रॅक्टिकल करून दाखवणार आहे की तुम्ही तुमची एस आय पीला टॉपअप कसं करू शकता आपल्या ॲप्लिकेशनच्या मार्फत, हे मी तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवणार आहे. ओके, सो मला सगळ्यात पहिलं म्हणजे हे सांगा कमेंटमध्ये की किती लोकांना top up S I P करण्यामध्ये इंटरेस्ट आहे किंवा किती लोकांना हे शिकून घेण्यामध्ये इंटरेस्ट आहे. सो आपण आता ह्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला आजचा जो टॉपिक आहे त्याबद्दल सांगतो की पहिलं म्हणजे आपल्याला हे शिकून घ्यावं लागेल की top up S I P म्हणजे नक्की काय, ज्याला आपण step up S I P असं सुद्धा म्हणतो. ओके, दोघांचा अर्थ जो आहे तो सेम होतो, टॉपअप किंवा step up S I P. आता ह्याचा मुख्य अर्थ काय होतो, जर कोणाला माहिती असेल मला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकताच, बट मी तुम्हाला इथे नक्की एक्सप्लेन करतो आणि हे मी तुम्हाला एका एक्झाम्पलसह जे आहे ते इझिली एक्सप्लेन करणार आहे. ओके, सो आतापर्यंत जे आहे ते आपण नॉर्मली आतापर्यंत जे आहे आपण नॉर्मली काय केलं, नॉर्मल एस आय पी बघितली. नॉर्मल एस आय पी म्हणजे काय की बाबा दर महिन्याला तुम्ही एक फिक्स अमाऊंट एक फिक्स अमाऊंट म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करा आणि दर महिन्याला ही तुमची एस आय पी सिस्टमॅटिक पद्धतीने इन्व्हेस्टमेंट होत राहील आणि लाँग टर्ममध्ये तुम्ही मोठं अमाऊंट जमा करू शकाल. बट आता जसं जसं मार्केट ॲडव्हान्स होत आहे, लोक ॲडव्हान्स होत आहे, एक ॲडव्हान्स पद्धत आलेली आहे ती म्हणजे top up S I P. आणि हा फीचर जो आहे ना तो आपण आपल्या ॲप्लिकेशनवरती सुद्धा अवेलेबल करून दिलेला आहे आपल्या क्लायंट्सना. Okay, so top up S I P म्हणजे काय की समजा तुमची एस आय पी आज आहे पाच हजार रुपयांची आणि तुम्हाला असं वाटते की एक वर्षानंतर, म्हणजे एस आय पी सुरू केल्यानंतर एक वर्षानंतर मी ह्या एस आय पीमध्ये दहा टक्के इन्क्रीज करू इच्छितो. दहा टक्के इन्क्रीज कशाला, कारण की आपल्याला माहिती आहे की आपलं इन्फ्लेशन जे आहे, महागाई जी आहे ती सहा ते सात टक्क्याने वाढणारच आहे. ओके, दरवर्षाला सहा ते सात टक्क्याने वाढणारच आहे. सो त्याला जर आपल्याला जास्त बीट करायचं असेल तर आपल्याला एक पाच टक्के दहा टक्क्याच्या आसपास आपली एस आय पीसुद्धा वाढवावी लागेल, जशी आपली सॅलरी वाढते त्या हिशोबाने. सो ह्याला म्हणतात top up S I P. आता ह्याचा परिणाम काय होणार हे आपण बघूया. म्हणजे हे तुम्हाला मी प्रॅक्टिकली इथे दाखवतो. तर लाईक मी तुम्हाला आपल्या कॅल्क्युलेटरवरती नेलं. समजा एखादा व्यक्ती पाच हजार रुपयांची एस आय पी करत आहे, त्याने ती दहा वर्ष केली, त्याला बारा टक्के रिटर्न्स मिळाले, तर त्याची इन्व्हेस्टमेंट जी आहे ती होते सहा लाखाची आणि टोटल जे त्याचे रिटर्न्स बनतील ते होतील जवळपास बारा लाखाच्या आसपास. मी केवळ पाच हजार रुपयाची पकडली एस आय पी दहा वर्षासाठी बारा टक्क्याच्या हिशोबाने. आता जर समजा ह्या एस आय पीमध्ये तो व्यक्ती दर वर्षाला, मी दर महिन्याला नाही बोलत आहे, दर वर्षाला दहा टक्के अमाऊंट एस आय पीची वाढवत असेल. दहा टक्के वाढवणं म्हणजे काय की समजा ह्या वर्षी तुम्ही पाच हजार इन्व्हेस्टमेंट करताय, तर पुढच्या वर्षी तुम्ही साडेपाच हजार रुपये इन्व्हेस्टमेंट करू शकता. आणि आता जे पण यूट्यूबच्या व्हिडिओला कमेंट करतात किंवा व्हिडिओला कमेंट करतात की बेस्ट म्युच्युअल फंड कोणता वगैरे, सो तुम्हाला मी एकच सांगू इच्छितो की ह्या चॅनलवरती जवळपास शंभर व्हिडिओज आहेत आणि ह्या एकेका व्हिडिओजमध्ये मी एक एक म्युच्युअल फंड डीपली डिस्कस केला आहे. सो त्या आधीचे व्हिडिओज तुम्ही बघून घ्या. तुम्हाला तुम्हाला मी फिल्ट्रेशन कसं करायचं हेही शिकवलं आहे, कारण की प्रत्येक व्हिडिओमध्ये मी फक्त म्युच्युअल फंड बेस्ट कोणताही डिस्कस नाही करू शकत. तुम्ही आधीचे व्हिडिओ बघा, याच्यामध्ये प्रत्येक कॅटेगरी ऑफ म्युच्युअल फंड्स जे बेस्ट असतील ते मी तिथे सांगितलेले. तो आता आपण परत एकदा टॉपिकवरती येऊया. तुम्हाला दर वर्षाला तुम्ही दहा टक्के एस आय पी तुमची इन्क्रीज करू शकता. समजा ही गोष्ट तर तुम्ही केलात प्रॅक्टिकली, समजा दरवर्षी दहा टक्के इन्क्रीज केलात तर त्यानुसार तुमच्या रिटर्न्समध्ये काय फरक पडतोय, तर तुम्ही जवळपास जे आहे ते एक सतरा लाख रुपयाचे रिटर्न्स जे जनरेट करू शकता. ओके, म्हणजे मगाशी जे बारा लाख होते ते तुम्ही पाच लाख रुपये रिटर्न्स एक्स्ट्रा जनरेट करू शकलात फक्त टॉपअप. आणि जर हे तुम्ही लॉंग टर्ममध्ये केलात, लाईक समजा पाच हजार रुपयांची एस आय पी तुम्ही पंधरा वर्षासाठी करताय आणि तुमचे रिटर्न्स पंधरा वर्षासाठी जात आहेत पंचवीस लाख, बट ह्या पंचवीस लाखामध्ये ह्या पंचवीस लाखापेक्षा तुम्ही जर हे टॉपअपसुद्धा करत राहिलात, ओके, म्हणजे नॉर्मल तुम्ही एस आय पी जर केलात ना तर तुम्हाला एक ट्वेंटी फाय लॅक्सच्या आसपास होत आहेत रिटर्न जनरेशन तुम्हाला दिसतंय. बट नॉर्मल करण्यापेक्षा तुम्ही जर टॉपअप केलात ही एस आय पी, ओके, सर्वांना स्क्रीन वगैरे व्यवस्थित दिसत असेल तर मला सांगा. स्क्रीनचा काही प्रॉब्लेम असेल तर मला तुम्ही चॅटबॉक्समध्ये सांगू शकता. ओके, समजा हेच पाच हजार रुपयाची एस आय पी तुम्ही पंधरा वर्षासाठी दहा टक्के टॉपअप केलात, दर वर्षाला टॉपअप, तर तुम्ही इथे त्रेचाळीस लाख रुपये जनरेट करू शकता. ओके, म्हणजे विदाऊट टॉपअप तुम्ही पंचवीस लाख जनरेट करू शकत होता, तर विथ टॉपअप तुम्ही त्रेचाळीस लाख रुपयाचा कॉर्पस जमा करू शकताय. सो ही पॉवर असते Top Up S I पीमध्ये. जर तुम्ही Top Up S I P केली तर तुम्ही खूप जास्त रिटर्न्स, खूप चांगले रिटर्न्स जनरेट करू शकता. लॉंग टर्ममध्ये तुम्हाला याचा इफेक्ट जो तो जाणवणार आहे. ओके, आता ही top up S I P practically करायची कशी? आपल्या अंडर आता म्युच्युअल फंडमध्ये बरेचसे इन्व्हेस्टर आहेत, जी पण लोकं इथे असतील आपल्या अंडर इन्व्हेस्टर, त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की किती लोकांना त्यांची S I P top up करायची आहे. मी तुम्हाला प्रॅक्टिकली आता नेऊन दाखवणार आहे की कशा प्रकारे एस आय पी जी आहे ती टॉपअप करायची असते. आपल्या ॲप्लिकेशनवरती आपण हा फीचर्स अवेलेबल करून दिलेला आहे. ॲसेट प्लस नावाच्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला म्युच्युअल फंडचं अकाउंट जे ते आपल्या अंडर ओपन होतं. तुम्ही जर अजूनही आपल्या अंडर म्युच्युअल फंडची इन्व्हेस्टमेंट सुरुवात केलेली नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, यूट्यूबच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जावा, तिकडे तुम्हाला आमच्या व्हॉट्सअपची लिंक भेटेल, तिकडे आम्हाला मेसेज करा. डिस्क्रिप्शनमध्ये पहिलीच लिंक भेटेल व्हॉट्सअपची, तिकडे मेसेज करा. तिकडे तुम्हाला आमची टीम अकाउंट ओपनिंगची लिंक सेंड करेल, त्यावर तुम्ही फ्री अकाउंट ओपन करून घ्या. सो तुम्हाला हे सगळे फीचर्स भेटतील. आता ज्यांचे पण ऑलरेडी आपल्या अंडर क्लायंट्स आहेत, जे पण आपले क्लायंट्स आहेत, त्यांना मी प्रॅक्टिकली दाखवतो कशा प्रकारे तुम्हाला हा टॉपअप जो आहे तो तुमच्या अकाउंटमध्ये सेटअप करून घ्यायचा आहे किंवा सेट करायचा आहे. ओके, सो तुम्ही तुम्ही तुम्हाला जे आहे ते आता आपल्या मी जे मोबाईलवरती केलेलं आहे ते मी तुम्हाला एक स्क्रीनशॉट्स ओपन करतो आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला समजवतो. एकदम इझिली तुम्हाला जे आहे त्या गोष्टी समजणार आहेत. ओके, एक मिनटं फक्त वेट करा, मी जे स्क्रीनशॉट्स आहेत ते ओपन करतो. ओके, सर्वांना जे आहे ते तुम्हाला स्क्रीन जर दिसत असेल तर मला चॅटबॉक्समध्ये सांगा. सर्वांना स्क्रीन दिसत असेल तर चॅटबॉक्समध्ये सांगा. ओके, सर्वांना ही स्क्रीन दिसते. आता हे आपल्या ॲप्लिकेशनवरती, म्हणजे तुमच्याकडे जर आपलं ॲप्लिकेशन असेल ना आणि तुम्ही जे इन्व्हेस्टमेंट केली असेल तर तुम्हाला अशा प्रकारची स्क्रीन दिसणार. ओके, तुम्हाला अशा प्रकारची स्क्रीन दिसणार. होप सो सर्वांना ही स्क्रीन दिसत असेल. माझ्या व्हिडिओला लाईक करून रेज हँड करून नक्की सांगा. ओके, आता या ठिकाणी बघा, तुम्हाला इथे पोर्टफोलिओ व्हॅल्यू दिसते. सर्वांना अशी स्क्रीन दिसणार जे आपल्या अंडर इन्व्हेस्टेड आहेत. तुम्हाला इथे पोर्टफोलिओ व्हॅल्यू दिसते, किती व्हॅल्यू आहे, इन्व्हेस्टमेंट किती आहे, त्यावरती प्रॉफिट किती झालेला आहे आणि ॲन्युअल रिटर्न्स किती भेटलेले आहेत. म्हणजे एक जवळपास तेवीस टक्क्याच्या आसपास ॲन्युअल रिटर्न्स ह्याच्यामध्ये भेटलेले आहेत. हे आपल्या ॲप्लिकेशनमधला हा डेटा आहे एका क्लायंटचा. ओके, सो आता तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्हाला ऑप्शन दिसतं माय एस I Ps. जर दिसत असेल मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये यश टाईप करा सांगा, म्हणजे मला समजत जाईल. या ठिकाणी तुम्ही आपल्या ह्या मेन पेजला आलात की इथे तुम्हाला माय एस I P जसं ऑप्शन दिसतं आणि या ठिकाणी तुम्हाला अकरा एस I Ps दिसतात. आता कदाचित तुमच्या कमी एस I Ps असतील, एक असेल दोन असेल, तुम्हाला इथे माझ्या ह्याच्यामध्ये अकरा एस I Ps दिसत आहेत. ओके, सो आता मी काय करणार, ह्या माय एस I पीवरती क्लिक करणार. काय करायचं आहे मला, नेक्स्ट स्टेप मला करायची आहे, मला माय एस I P जे आहे त्यावरती इथे क्लिक करून द्यायचे. एकदा का मी अशा प्रकारे माय एस I पीजवरती क्लिक केली, ओके, एकदा का मी माय एस I पीजवरती क्लिक केली, माझ्यासमोर जे आहे ना ते अशा प्रकारची स्क्रीन ओपन होणार. स्क्रीन तुम्हाला होपसो दिसत असेल. माझ्यासमोर अशी स्क्रीन ओपन होणार जिथे मला माझ्या सगळ्या एस I Ps दिसत आहेत. दिसत आहेत सर्व एस I Ps मला. काय केलं मी, सिम्पल प्रोफाईलला गेलो, माय एस I पीजला क्लिक केली, इथे माझ्या एस I Ps दिसणार. तुम्ही तुमच्या अकाउंटवरती हे करून बघा, हा व्हिडिओ पाहिलात तुमच्या अकाउंटवरती करून बघा, इथे तुम्हाला तुमच्या सर्व एस I Ps दिसणार. त्यानंतर आता तुम्हाला ज्या पण एस I पीमध्ये टॉपअप करायचं आहे, ज्या पण एस I पीमध्ये टॉपअप करायचं आहे त्या एस I पीवरती क्लिक करून तुम्ही टॉपअप करू शकता. कसं करायचं, सोपं आहे. इथे तुम्हाला थ्री डॉट दिसत आहेत. सो मला समजत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये टाकत चला, म्हणजे मी नंतर वाचेन तेव्हा मला समजेल की सर्व क्लायंट्सना समजत आहे का. सो इथे बघा, होम स्क्रीनवरती आलो, माय एस I पीवरती गेलो, इथे मला तीन डॉट दिसतात एस I पीवरती, त्यावर क्लिक करायचे. तुम्हाला जी एस I P वाढवायची आहे त्या एस I पीवरती तुम्हाला केवळ जाऊन तिथे क्लिक करायचे, बाकी काही नाही करायचे. एकदा का तुम्ही ह्या एस I पीवरती जाऊन क्लिक केलात की त्यानंतर तुमच्यासमोर एक ऑप्शन येतो. इथे बघा, त्यानंतर तुमच्यासमोर एक ऑप्शन येतो. इथे तुम्ही थ्री डॉटवर क्लिक केलात ना की तुमच्यासमोर ऑप्शन येणार मॉडिफाय एस I P किंवा ॲड ए टॉपअप.
ओके, म्हणून मी तुम्हाला बोललो की व्हिडिओ पाहिलात की तुम्ही तुमच्या ॲपवरती जाऊन करून बघा. तुम्हाला ऑप्शन येतो मॉडिफाय एस आय पी आणि ॲड टॉपअप. सो त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे ॲड टॉपअपवरती. क्लिअर आहे? त्यावरती तुम्हाला ॲड टॉपअपवरती जे आहे ते क्लिक करायचं आहे. एकदा का तुम्ही ॲड टॉपअपवरती क्लिक केलात की तुम्हाला अजून एक ऑप्शन आला की तुम्हाला किती पर्सेंटचा टॉपअप ॲड करायचा आहे या एस आय पीमध्ये. तुम्हाला पर्सेंटेज वाईज टॉपअप करायचं आहे की अमाऊंट वाईज टॉपअप करायचं आहे. अमाऊंट वाईज म्हणजे काय की मला दर वर्षाला शंभर रुपये वाढवायचे आहेत, दोनशे रुपये वाढवायचे आहेत, पन्नास रुपये वाढवायचे आहेत, की मला माझ्या एस आय पीचे पर्सेंटेज वाढवायचे. सो मी इथे टेन टाकलं, म्हणजे काय की बाबा माझी ही दोन हजार रुपयाची एस आय पी आहे ना, ही मला दर वर्षाला दहा टक्क्याने वाढवायचे, म्हणजे दोनशे रुपयाने वाढवायचे, दोन हजार दोनशेने वाढवायचे. क्लिअर आहे? आणि किती फ्रिक्वेन्सी? बारा महिने. तुम्ही फ्रिक्वेन्सी सहा महिने किंवा बारा महिने ठेवू शकता, म्हणजे दर सहा महिन्याने वाढवायची की दर बारा महिन्याने वाढवायची हे तुम्ही ठेवा. मला एका वर्षाने दहा दहा टक्के वाढवायचे आहेत दर वर्षाला. सो मी अशा प्रकारे टॉपअप सेट केला आणि कन्फर्म करायचं. एक गोष्ट लक्षात घ्या, हे तुम्ही कन्फर्म केलात की तुम्ही ज्या दिवशी top up S I P set करताय त्याच्या पुढच्या महिन्यापासून तुमचा टॉपअप होणार. ओके, परत एकदा सांगतो, समजा तुम्ही ह्या डिसेंबर महिन्यामध्ये टॉपअप आज सेट केलात ना, तर जानेवारीपासून म्हणजे नवीन वर्षापासून तुमचा टॉपअप सेट होणार आणि त्यानंतर तो डायरेक्ट पुढच्या जानेवारीला परत टॉपअप होणार. ओके, म्हणजे पहिल्यांदा तो पुढच्या महिन्यातच होईल, त्यानंतर तो एक वर्षानंतर परत टॉपअप होईल. क्लिअर आहे? म्हणजे जेव्हा ज्या महिन्यात तुम्हाला टॉपअप करायचे आहे त्याच्या आधीच्या महिन्यात तुम्हाला ही प्रोसेस करावी लागणार आहे. सो हे दहा टक्के केलात, तुम्हाला कन्फर्म करायचं, दहा टक्के करा, वीस टक्के करा, कितीही करा, तुमच्या हिशोबावर आहे. कन्फर्म करा. कन्फर्म केल्यावर तुम्हाला एक ओ टी पी येईल मोबाईलवर, तो ओ टी पी इथे टाका, तुमची एस आय पी पुढच्या महिन्यापासून दहा एस दहा टक्क्याने टॉपअप होईल. Okay, modify S I P म्हणजे काय असतं? आता तुम्हाला प्रश्न पडेल modify S I P. Modify म्हणजे काय की तुम्हाला समजा तुमच्या एस आय पीची अमाऊंट कमी किंवा जास्त करायची असेल तर तुम्ही मॉडिफाय करायचं. इथे तुम्हाला मॉडिफाय एस आय पीचा ऑप्शन आलेला होता, मगाशी मी दाखवला तो. सो तुम्हाला जर तुमची अमाऊंट कमी किंवा जास्त करायची असेल तर तुम्ही मॉडिफाय करायचं. बट आजच्या सेशनमध्ये मी तुम्हाला टॉपअप शिकवतोय, सो मी तुम्हाला टॉपअपबद्दल सांगितलं. मॉडिफाय म्हणजे तुम्हाला तुमची अमाऊंट कमी जास्त करायची असेल तर तुम्ही इथे मॉडिफायवरती क्लिक करून तुम्ही सर्व गोष्टी करू शकता. सो आपल्या ॲपवरती हा नवीन फीचर ॲड केलेला आहे आपण, top up S I P. बऱ्याच लोकांना टॉपअप्स करायचे होते, त्यामुळे हा फीचर जो तो आपण ॲड केलेला आहे, तो तुम्ही त्याचा नक्की फायदा घेऊ शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक आहे, तिथून मेसेज करा. आपल्या ॲप्लिकेशनमध्ये जाऊन तुम्ही फ्री अकाउंट ओपन करून ठेवू शकता. सोबतच तुम्ही आपले क्लायंट झाल्यानंतर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला ॲप्लिकेशनवरती एक चॅट बॉक्स असतो, तिथे आम्हाला मेसेज करा. तुम्हाला कुठेही दुसरीकडे मेसेज करायची गरज नाही. ॲपवरती तुमचा चॅट बॉक्स आहे, तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील तर तिकडे तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता. डायरेक्टली ते तुम्ही आम्हाला मेसेज करा, तुमच्या ज्या काही क्वेरीज असतील तर तिकडे तुम्हाला सॉल्व्ह करून दिल्या जातील. ओके, सो तुम्हाला व्हिडिओ जर आवडलेला असेल नक्की लाईक करा, कमेंटमध्ये आपल्याला सांगा आणि आपलं हे जे चॅनल आहे यूट्यूब चॅनल त्यालासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला कोणत्या अजून टॉपिकबद्दल शिकायचं आहे तेही आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.